नमस्कार मित्रांनो. अमेरिकेच्या पश्चिम किनाऱ्यावरचं सगळ्यात मोठं शहर, कदाचित अमेरिकेतलंच सगळ्यात मोठं शहर असलेल्या लॉस एंजलिस शहरामध्ये प्रचंड प्रमाणात आंदोलनं सुरू आहेत. रस्ते अडवले जात आहेत. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नॅशनल गार्ड म्हणजे त्यांचे केंद्रीय पोलीस, राखीव पोलीस तिथे तैनात करायला सुरुवात केलेली आहे. 2000 नॅशनल गार्ड तिथे आणले जात आहेत आणि त्यांना तिथे का आणलं म्हणून लोक रस्त्यावर उतरली आहेत. कॅलिफोर्निया आणि लॉस एंजलिस दोन्ही ठिकाणी, म्हणजे राज्यात आणि शहरामध्ये डेमोक्रॅटिक पक्षाचं सरकार आणि महापौर आहेत आणि त्यामुळे ते देखील या सगळ्याला विरोध करत आहेत की आमचा हक्क असताना, म्हणजे सेम उद्धव ठाकरे मोदी सरकारमध्ये जशा प्रकारचा संघर्ष व्हायचा की महाराष्ट्र आमचा, मुंबई आमची, तुम्ही कोण आले इथे ठरवणारे, तशाच प्रकारच्या गोष्टी अमेरिकेत सुरू आहेत की डेमोक्रॅटिक पक्षाचं म्हणणं आहे की कॅलिफोर्नियामध्ये आमची सत्ता आहे, लॉस एंजलिसमध्ये आमची सत्ता आहे, आमच्याकडे पोलीस आहेत, कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आम्ही सक्षम आहोत, तुम्ही हे नक्की काय करतायत? नक्की काय करतायत म्हणजे काय करतायत, तर डोनाल्ड ट्रम्प यांचं सरकार, त्यांचं आईस डिपार्टमेंट आहे, इथे पण सुप्रिया सुळेसारखं आईस आईस करायच्या, इन्कम टॅक्स, CBI आणि ED, तिथे आईसचा अर्थ वेगळा होतो, पण बेसिकली डोनाल्ड ट्रम्प यांच्या निवडणुकीत इल्लीगल एलियन्स म्हणजे परदेशी घुसखोरांचा विषय मोठा होता. मुंबईतही बांगलादेशी, रोहिंग्या यांच्या मोठ्या वस्त्या आहेत. महाराष्ट्रात ते राजरोसपणे कलकत्त्याहून किंवा अन्य मार्गाहून येतात. मध्ये अकोला, बडनेरा वगैरे तिथे त्यांना काहीतरी ओळखपत्र वगैरे देण्याची व्यवस्था केली जाते असं म्हणतात. अर्थात मी त्याच्याबद्दल या व्हिडिओत काही बोलणार नाही, कारण आपला विषय अमेरिकेतला आहे. पण हे जे सगळे लोक अमेरिकेत येतात त्याच्यामुळे अमेरिकेतल्या सामान्य माणसांना नोकऱ्या मिळत नाहीत असा रिपब्लिकन पक्षाचा तसंच डोनाल्ड ट्रम्प यांचा आरोप आहे. दुसरं त्यांचं म्हणणं आहे की या सगळ्या बेकायदेशीर घुसखोर आहेत, त्याच्यामध्ये काही सर्वसामान्य गरीब लोक असतात असा सगळा एक आभास तयार केला जातो, पण प्रत्यक्षात मात्र त्याच्यात देशोदेशीचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे केलेले लोक तिकडनं अमेरिकेत येतात आणि म्हणून अमेरिकेत गुन्हेगारीचं प्रमाण वाढतं आहे. आणि म्हणून त्यांनी या लोकांना लक्ष्य करायला सुरुवात केलेली आहे. अनेक गोष्टी केलेल्या आहेत की जे आपले सैन्य दल आहेत त्यांना सीमेवर तैनात केलेलं आहे, मेक्सिकोच्या सीमेवर, जिकडनं मोठ्या प्रमाणावर घुसखोरी होतं. ते जे कुंपण आणि भिंत बांधायचा प्रकल्प आहे तो वेगाने राबवला जात आहे. पण याच जोडीला आणखीन एक गोष्ट आता त्यांनी करायला सुरुवात केलेली आहे, ज्याच्यामुळे या सगळ्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की हे बेकायदेशीर घुसखोर सगळ्यात जास्त कुठे असतील तर ते कॅलिफोर्नियात आहेत. कॅलिफोर्निया का? कारण कॅलिफोर्निया आणि मेक्सिको यांची खूप मोठी सीमा आहे आणि दुसरं म्हणजे तिथे कॅलिफोर्नियामध्ये आणि कॅलिफोर्नियातल्या विविध शहरांमध्ये, मोठ्या शहरांमध्ये मुख्यतः डेमोक्रेटिक पक्षाची सरकार आहेत आणि त्यामुळे बेकायदेशीर लोकांना अमेरिकेत प्रवेश घडवून आणून द्यायचा आणि नंतर त्यांना नागरिकत्व या ना त्या प्रकारे द्यायचं, याच्यामध्ये या डेमोक्रेटिक पक्षाचा मोठा वाटा असतो आणि त्यांच्यावर विश्वास टाकता येत नाही. म्हणजे उद्या मी तुलना करतोय फक्त, बाकी काही त्याच्यात तुम्हाला समजावं म्हणून, की पश्चिम बंगाल सरकार बांगलादेशी घुसखोरांना आपल्याकडे आणून त्यांना ओळखपत्र देत असेल असा जर केंद्र सरकारला संशय येत असेल आणि म्हणून केंद्र सरकारने बंगालमध्ये जाऊन या घुसखोरांवर धडक कारवाई करणं आणि त्याला पश्चिम बंगालच्या पोलिसांनी त्याला विरोध करणं किंवा पश्चिम बंगाल सरकारने त्याला विरोध करणं, अशा प्रकारची परिस्थिती भारतात ओढवली तर कसं होईल? आपल्यापैकी अनेक जण म्हणतील की असं तर व्हायला पाहिजे भारतात, पण तशी परिस्थिती अमेरिकेत आहे. आता कॅलिफोर्निया हे राज्य पुरोगामी असल्यामुळे, आणि लक्षात घ्या अमेरिकेची लोकसंख्या 33 कोटीच्या आसपास आहे, कॅलिफोर्नियाची लोकसंख्या 4 कोटीच्या आसपास आहे, लॉस एंजलिसची संख्या 4 कोटीपैकी, म्हणजे लॉस एंजलिस एकटं शहर नाही, छोटी छोटे म्युन्सिपाल्टी आहेत आजूबाजूला, जसं मुंबई MMR म्हणतो तसं लॉस एंजलिस मेट्रोपॉलिटन एरिया महानगर, त्याची लोकसंख्या साधारणतः 1.25 कोटी, म्हणजे 4 कोटीतली 1.25 कोटी एकट्या लॉस एंजलिस महानगराची आहे. आणि या लॉस एंजलिसच्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर हे बेकायदेशीर स्थलांतरित लोक काम करतात. या पुरोगामी विचारांच्या सरकारामुळे कॅलिफोर्नियामध्ये एक तासाच्या काही काम करा, किमान वेतन दर, हमी दर हा $18 आहे. म्हणजे तुम्ही करा $18 गुणिले 85 रुपये करा, माझं गणित फारसं चांगलं नाही आहे, पण तरी साधारणतः 150-1500 रुपये साधारणतः तासाचे तिथे रुपये मिळतात, 1500 ते 1600 रुपये एका तासाचे पैसे मिळतात. आणि त्यामुळे तिथे कुठलाही उद्योग करणं महाग आहे आणि त्यामुळे जे सामान्य दुकानदार असतात, टेलरिंग युनिट असतात, जे काही, कारण अमेरिका बऱ्याच गोष्टी चीनहून किंवा बांगलादेशवरून आयात करतो, पण त्याचं काही अल्टरेशन असेल, छोटं काही शिलाई बिलाई असेल, गाड्यांचं रिपेअरिंग असेल, या ज्या गोष्टी असतील त्याच्यासाठी अनेक दुकानं, अनेक उद्योग, अनेक रेस्टॉरंट हे बेकायदेशीर घुसखोरांचा मजुरीसाठी वापर करतात, कारण नागरिकांना $18 द्यावे लागतात, तर हे लोक $10-12 मध्येही काम करायला तयार होतात, कारण त्यांना काही ना काही करून अमेरिकेत राहायचं असतं. आणि यांच्यापैकी अनेक जण 20 वर्ष 30 वर्ष अमेरिकेत राहतात, बेकायदेशीर राहतात. एकदा तुम्ही अमेरिकेत गेलात की फारसं तुम्हाला कोणी ओळखपत्र वगैरे विचारत नाही आणि मग ते राहिले की मग तेवढे ते पैसे पुरेसे साठवतात. त्याच्यापैकी काही जण अमेरिकेतल्या अमेरिकेतच अमेरिकन नागरिकाशी लग्न करून, कर भरून, काहीतरी करून नागरिकत्व मिळवण्याचा प्रयत्न करतात. नाही तर हे जिथे डेमोक्रेटिक पक्षाचं सरकार आहे तिथे ते त्यांना व्होटर ID देऊन टाकतात की ठीक आहे, तुमच्याकडे पुरावा नाही ना, पण तुम्ही इथे राहताय अनेक वर्ष, चला मतदान करा. अशा प्रकारे त्यांचं काम चालतं आणि हेच रिपब्लिकन पक्षाच्या डोळ्यात खुपतंय, कारण त्यांचा जो मुद्दा आहे की आम्ही बेकायदेशीर लोकांना इकडे येऊन देणार नाही, मेक अमेरिका ग्रेट अगेन, म्हणजे अमेरिकन माणसाला अमेरिकेत काम करायला संधी मिळाली पाहिजे. त्यांना जे आक्षेप घेतात त्यांचं म्हणणं आहे की अमेरिकेतले लोकच फारसे शिकत नाहीत, त्यांना जर एवढे $18 तासाला द्यायचे तर परवडणार कसं, कमी करा, पण अधिकृत वेज दर कमी करा. पण ते होत नाही आणि त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प सरकारला आपला जो मतदार आहे त्याला आपण काहीतरी करतोय हे दाखवून देणं आवश्यक आहे. इलॉन मस्क बरोबरचंही भांडण झालं, त्याच्यातही तोच मुद्दा होता की तुम्ही आपल्याकडे जसं करता, भाजपाच्या सरकारमधले लोक लोकसत्ताला जाऊन मुलाखती देतात, त्यांना कार्यक्रमात जाऊन तिथे प्रायोजकत्व देतात, संघ परिवारातल्या बँका यांना प्रायोजकत्व देतात, का तर म्हणजे त्यांना आपलं असं पुरोगामी असल्याचं मिरवायचं असतं जगात, म्हणजे सगळ्या कलाकार, नाट्य कलाकार, लेखक, कवी यांच्यात असं मिरवायचं असतं, त्यामुळे ते जसं करतात तसंच इलॉन मस्कचं म्हणणं होतं की डोनाल्ड ट्रम्प तुम्ही पण म्हणजे असे जे महत्त्वाची पदं आहेत त्याच्यात त्यांना नासाच्या अध्यक्षपदी कोणतरी आयझॅक्सन म्हणून त्यांना नेमायचं होतं आणि त्यांनी डेमोक्रेटिक पक्षाला मदत केली होती, देणग्या दिल्या होत्या. आणि जो ट्रम्प यांचा कोर पाठीराखा आहे तो आपल्या भारतातल्या सतरंजी उचल्या लोकांपेक्षा तो जास्त आग्रही आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही असं डेमोक्रेटिक पक्षाला देणग्या देणाऱ्या लोकांच्या बरोबर आलात तर त्याला ते आवडणार नाही. आणि म्हणून या मुद्द्यावरनं इतरही काही विषय असतील पण ट्रम्प आणि मस्क यांच्यामध्ये फाटलं, यांच्यातलं वाजलं आणि आता त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांना काहीतरी करून दाखवण्याचं आवश्यक आहे की आम्ही आमचा जो मतदार आहे, अमेरिकेतला जो मतदार आहे, श्रमिक मतदार आहे, गोरा श्वेतवर्णीय मतदार आहे, ज्यांनी आम्हाला निवडून आणलं, आम्ही त्याच्यासाठी काहीतरी करतोय. आम्ही फक्त पुरोगाम्यांसाठी स्वकीयांना दूर सारणं, जे आपल्याला मतदान करतं त्यांना विसरून जाणं आणि बाहेरच्यांना जवळ करण्याचा प्रयत्न करणं असं आम्ही करत नाही आहोत. हे करायला पण करायचं म्हणजे काय करायचं, भिंत बांधून काही लोकांना परिणाम दिसत नाही.
लगेच परिणाम दिसत नाही, कालांतराने त्याच्यामुळे कदाचित येणाऱ्यांची संख्या कमी होईल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही इतरही याच्यामध्ये काही उपाययोजना केल्या की व्हिसा काही देशांवर बंदी घातली तरी परिणाम जाणवत नाही. पण आता त्यांनी काय करायला सुरुवात केलं की कॅलिफोर्निया राज्य, तसंही तिकडे मिळण्यासारखं काहीच नाही, कारण तिथे डेमोक्रेटिक पक्षाचं शहरातही लॉस एंजलिसमध्ये आणि कॅलिफोर्नियामध्ये दोन्ही ठिकाणी डेमोक्रेटिक पक्षाचं सरकार आहे आणि ते काही रिपब्लिकनच्या बाजूनी झुकण्याची शक्यता आत्ताच्या काहीच्या काळात कमी आहे. त्यामुळे जी काही उली किडे करायचे ते तिकडे करायचे आणि त्यामुळे तिथे जे उद्योगधंदे आहेत, जे अशा लोकांना काम करतायत, करून देत आहेत, जे दुकान आहेत ज्याच्यामध्ये हे सगळे लोक काम करतायत, स्वस्तात काम करतायत, त्यांच्यावर धाडी टाकायला आणि ते केंद्रीय पोलिसांकडनं. आणि हे अमेरिकेत जवळजवळ साधारणतः 60-65 वर्षांनी 1965मध्ये म्हणजे बहुतेक व्हिएतनाम युद्धाच्या वेळेला असं घडत होतं. त्यानंतर म्हणजे त्या त्या राज्याची कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी त्या त्या राज्य सरकारची आहे, शहराची आहे, पण त्याला बायपास करून थेट केंद्रीय नॅशनल गार्ड तिथे पाठवणं अशा प्रकारचे उद्योग अमेरिकेत बऱ्याच दशकांनंतर होत आहेत. डोनाल्ड ट्रम्प ते करतायत आणि मग या सगळ्या लोकांना पुढे करून त्याच्यातलं काही अमेरिकेतले पुरोगामी की ज्यांचं म्हणणं आहे की परकीय लोकांना आपल्याकडे येण्याचा मानवतेच्या दृष्टीने अधिकार आहे. मानवतेच्या दृष्टिकोनातून अधिकार म्हणजे यांचं डबल ढोलकी असते, नाव मानवतेचं करायचं आणि मग या लोकांना स्वस्तात कामाला लावायचं, अशी यांची मानवता असते. पण तो आत्ताचा मुद्दा नाही. आत्ताचा मुद्दा हा आहे की अमेरिकेत त्याच्यामुळे प्रचंड प्रमाणावर आंदोलन सुरू आहे. लॉस एंजलिसमध्ये रस्त्यावर धमाल सुरू आहे, अर्थात बाकीच्या ठिकाणी कामही चालू आहे, पण या आंदोलनामुळे ट्रम्प यांची प्रतिमा उजळणार का काळवंडणार हे अमेरिकेतल्या लोकांना ठरवायचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायचं विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.